सर्वांना Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. मित्रांनो, सबस्क्राईब का करा, कारण की जे व्हिडिओ मी टाकतो त्याची सर्व्हिस म्हणजे ऑनलाईनचे जे कामं असतात ते पण मी तुम्हाला स्वतः करून देऊ शकतो. म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुठे पण कुठे पण तुम्ही राहताय त्याबद्दल तुम्ही सर्व सरकारी योजना, सर्व सरकारी कर्ज योजना, बँकमधील सर्व प्रकारचे वेगवेगळे कामे, सर्व प्रकारचे जे नोंदणी वगैरे असते, ई पी एफ नोंदणी वगैरे, त्या सर्व गोष्टी तुम्हाला मी करून देऊ शकतो. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जो जी आर आहे तो जी आर काय असेल मी तुम्हाला दाखवतोय. ते बघा, राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलावंत यांना मानधन सन्मान योजना यामध्ये सुधारणा करण्याबाबत. म्हणजे काय, जे कलाकार आहेत किंवा कला साहित्यिक आहेत त्यांच्यासाठी एक मानधन योजना होती, त्यामध्ये काहीतरी सुधारणा झाली, म्हणजे जे मानधन येत होतं त्यामध्ये काहीतरी वाढ झालेली आहे, त्याबद्दल हा जी आर आहे मित्रांनो. तर आपण पाहूया जी आर काय आहे आणि काय खुशखबरी आहे जे की सध्या साहित्यिक किंवा कलाकार वगैरे आहेत त्यांच्यासाठी. ओके, यामध्ये बघा मित्रांनो, दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्य झालेल्या निर्णयाच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्यातील मान्यवर ज्येष्ठ साहित्यिक व प्रयोगात्मक कलामध्ये पूर्णवेळ चरितार्थ अवलंबून असलेले कलाकार जे आहेत यांना मानधन मंजूर करण्याबाबत शासनाने मंजुरी कर दिलेली आहे. या योजनेचं नाव आहे मित्रांनो राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलाकार मानधन सन्मान योजना. यामध्ये कलाकार कलाकार व साहित्यिक जे कलाकार असतील पंधरा वर्षापेक्षा जास्त काळ हे कलेच्या क्षेत्रामध्ये सादरीकरण करतात, केवळ संबंधित कलेवरच गुजराण करणार असणारे कलाकार या योजनेसाठी पात्र राहतील. म्हणजे काय की जे कलाकार आहेत, गायक असू द्या किंवा तबला वादक असू द्या किंवा कोणते पण कलाकार जे आहेत तर ते फक्त त्यांच्या कलेवरच त्यांना ओळखलं जातं. पंधरा वर्षापासून ते ऑलरेडी काम करतायत कलेवरच, तर त्यांना या गोष्टीचा लाभ घेता येणार आहे मित्रांनो. साहित्यिक साहित्यिक म्हणजे काय, जे साहित्यिक पंधरा वर्षापेक्षा जास्त काळ साहित्य क्षेत्रामध्ये लेखन करणारे, केवळ त्यावरच गुजराण करणारे साहित्यिक जे असतील, म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त त्यांचा इन्कम जे कमवायचं साधन आहे नाही आहे कोणतं, तर त्यांना मित्रांनो मानधन जे आहे कलावंतांना सरसकट एकच श्रेणी रुपये पाच हजार इतके मानधन देण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे एकदाच म्हणजे सरसकट त्यांना पाच हजार जे मानधन आहे ते त्यांना भेटणार आहे मित्रांनो. जे सदर मानधन आहे, मानधन लाभार्थ्यास मिळेल त्यासाठी पुन्हा प्रत्येक वर्षी नव्याने जिल्हास्तरीय समितीस कोणतीही कागदपत्र सादर करण्याची आवश्यकता नाही. फक्त प्रतिवर्षी हयातीचा दाखला जो असेल, जे गावातले वारकरी मंडळी असतात, जे भजन वगैरे करतात, संध्याकाळचा हरिपाठ घेतात, त्यांच्यासाठी पण या गोष्टीचा लाभ घेता येतो मित्रांनो. यामध्ये फक्त तुम्ही दरवर्षी जिवंत आहात म्हणजे हयात आहात याचा फक्त तुम्हाला जो हयातीचा दाखला सादर करणे बंधनकारक राहील.
या व्यतिरिक्त हे सदर मानधन जे आहे लाभार्थ्यांना मित्रांनो डीबीटी प्रणालीद्वारे अदा करण्यात येणार आहे, बरोबर. आणि याची अंमलबजावणी जी आहे एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून सुरू होणार आहे मित्रांनो. ओके, यामध्ये पात्रता काय असेल बघा, ज्यांचं वय पन्नास पेक्षा जास्त आहे, दिव्यांगांना वयाची अट दहा वर्षांनी शिथिल करण्यात आलेली आहे. म्हणजे दिव्यांगांना चाळीस जास्त, ज्यांचे वय चाळीस पेक्षा जास्त आहे दिव्यांगमध्ये तर त्यांना हे भेटणार आहे. त्या व्यतिरिक्त ज्यांचे कला व साहित्य क्षेत्रातील योगदान कमीत कमी पंधरा वर्ष आहे, बरोबर, ज्यांनी साहित्य व कला क्षेत्रात सातत्यपूर्ण दर्जेदार मोलाची भर घातलेली आहे, वयाने ज्येष्ठ असणारे विधवा, परित्यक्त्या, दिव्यांग कलाकार यांना प्राधान्य देण्यात येईल मित्रांनो. कलाकाराचे सर्व मार्गांनी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे साठ हजार पेक्षा जास्त नसावे, हे त्यांची अट आहे. ज्या कलाकारांची उपजीविका फक्त कलेवरच अवलंबून आहे असे कलाकार, तसेच जे कलाकार फक्त कलेवरच अवलंबून होते मात्र त्यांना सध्या इतर कोणत्याही मार्गाने उत्पन्न नाही असे कलाकार मित्रांनो, त्यांना पण या गोष्टीचा लाभ घेता येणार आहे. त्या व्यतिरिक्त केंद्र किंवा राज्य शासनाच्या महामंडळे इतर कोणत्याही नियमित मासिक पेन्शन योजनेत अंतर्भूत नसलेले पात्र कलाकार आणि महाराष्ट्राचा रहिवासी असणे बंधनकारक आहे. म्हणजे ह्या आठ ज्या अटी आहेत, पात्रताच्या अटी आहेत, ह्या आठ अटी पाहिजेत मित्रांनो, त्यात असेल त्यामध्ये तुम्ही बसत असाल तुम्हाला त्या गोष्टीचा लाभ घेता येणार आहे. यानंतर मित्रांनो निधी जो आहे तो निधी आलेला आहे, त्या त्याबद्दल आपल्याला काही जास्त महत्त्वाची माहिती द्यायची गरज नाहीये. निधी आलेला आहे म्हणजे काय, प्रत्येक जिल्ह्यासाठी प्रतिवर्षी रुपये एक लक्ष एवढा निधी जिल्हास्तरीय समितीच्या काम कामकाजासाठी वितरित करण्यात यावा आणि आर्थिक वर्ष संपल्यानंतर एप्रिलमध्ये प्रमाणपत्र संचालनास सादर करावे, या गोष्टी आहेत. या व्यतिरिक्त वारस व वारस प्रमाणपत्र म्हणजे काय की लाभार्थी असलेला व्यक्ती यांचं निधन जर झालं तर त्या निधनानंतर मयत लाभार्थ्याचे पती पत्नी हेच वारस असतील. एक तर जर एखादा व्यक्ती म्हणजे तो माणूस आहे त्याची पत्नी वारस असेल किंवा एखादी लेडीज आहे त्यांचा पती हे वारस असतील. नव्याने नोंद झालेला कलाकार यांच्याकडून नाम निर्देशन व जोडीदाराचा एकत्र फोटो अर्जासोबत सादर करणे बंधनकारक असेल. अस्तित्वात असणारे मानधनधारक कलाकार यांच्याकडूनही संबंधित यंत्रणेने नामनिर्देशन व जोडीदाराचा एक फोटो घेणे बंधनकारक असेल. आणि सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्याने उपलब्ध माहिती तंत्रज्ञान यंत्रणेद्वारे ऑनलाईन मान्य जिल्हाधिकारी यांच्याकडे माहिती सादर करेल. म्हणजे ऑनलाईन ही माहिती सादर करायची आहे मित्रांनो. ओके, वारसदार मंजूर करणे याच्याबद्दल काय आहे गोष्टी बघा. सदर योजनेअंतर्गत वारसाने सेतू सेवा केंद्राच्या माध्यमातून अथवा अन्य उपलब्ध माहिती तंत्रज्ञान यंत्रणेद्वारे माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे सहा महिन्याच्या आत माहिती सादर करेल. वारसाकडून विहित मुदतीत माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे अर्ज सादर करण्यास विलंब झाल्यास त्या ज्या दिनांकास प्रस्ताव संचालक सांस्कृतिक कार्य संचालनास प्राप्त होईल त्या दिनांकापासून वारसास लाभ देय होईल. ओके, जर पती पत्नी दोघी या योजनेचे लाभार्थी असतील तर अशा प्रकरणात वारसांना सदरचे मानधन अनुदेय राहणार नाही.
उत्पन्न मर्यादा आहे मित्रांनो, लाभार्थ्याची उत्पन्न मर्यादा साठ हजार इतकी आहे. आता निवड समिती जी आहे मित्रांनो, जिल्हाधिकारी स्तरावर निवड समिती निवडसाठी समितीची रचना खालीलप्रमाणे असेल. कोणते? मुंबई शहर आणि मुंबई उपनगर जिल्हे सोडून जिल्हाधिकारी जे असतील ते अध्यक्ष असतील. पालकमंत्री आणि यांनी नामनिर्देशित केलेल्या सदस्यापैकी जिल्ह्यातील नऊ मान्यवर कलाकार व एक सदस्य साहित्यिक असणे अनिवार्य आहे. नंतर जिल्हा परिषदचे कार्यकारी अधिकारी, महानगरपालिकेचे उपायुक्त, या व्यतिरिक्त या सर्व समितीचा कार्यकाल काय असेल? या समितीचा कार्यकाल तीन वर्षाचा असेल मित्रांनो. या व्यतिरिक्त लाभार्थी निवड वेळापत्रक काय आहे? दरवर्षी जून महिन्यात स्थानिक वर्तमानपत्रातून जाहिरात होते. जुलैमध्ये अर्ज मागवण्याला सुरुवात होते मित्रांनो. ऑगस्ट व सप्टेंबरमध्ये अर्जाची छाननी करणे तसेच त्रुटीच्या अर्जांना त्रुटी पूर्तता करण्यास संधी देणे ही एक गोष्ट असणार आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये समितीच्या बैठका घेऊन लाभार्थींना कलाकारांच्या नावाची निश्चित निश्चिती करणे. डिसेंबरमध्ये निवड समितीने इतिवृत्त संचालनालयात नावाच्या यादीसह कार्यालयास कळवणे. जानेवारी ते मार्च संचालयाने पुढील आर्थिक वर्षाच्या अंदाजपत्रकात सदरील कलाकारांच्या मानधनाच्या निधीची तरतूद करणे आणि पुढील आर्थिक वर्षाच्या माय एप्रिल महिन्यापासून मानधन सुरू करणे. म्हणजे एक वर्ष याच्यामध्ये मित्रांनो जात आहे. एक वर्षात तुम्हाला पूर्ण प्रोसेस करावी लागते. या व्यतिरिक्त टक्केवारी कशा कशामध्ये असणार आहे ते पाहून घ्या एकदा व्यवस्थित. असंघटित संघटित कला प्रकारातील लोक कलावंत साठ टक्के हे असतील मित्रांनो. असंघटित किंवा संघटित कला प्रकरणातील लोक कलावंत असतील. भक्ती संप्रदायाशी संबंधित कलाकार असतील दहा टक्के. चित्रपट व नाट्य क्षेत्रातील कलाकार आणि लोप पावणाऱ्या कला प्रकारातील कलाकार यामध्ये तीस टक्के असतील. आणि साहित्यिक म्हणजे काय साठ, दहा आणि तीस असे शंभर टक्के जे आहे हे आपल्याला निवड करायची आहे. हे व्यवस्थित पाहून घ्या कोणते कोणते कलाकार येतात याच्यामध्ये. यानंतर ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारणे. जिल्हाधिकारी यांच्याकडे अर्जदारास अर्ज ऑनलाईन पद्धतीने साधन सादर करणे बंधनकारक असेल. यासाठी लिंक नंतर पाठवण्यात येईल. तसेच लाभार्थ्यांना अदा करण्यात येणारे मानधन जे आहे डीबीटी द्वारे अदा करण्यात येईल. यामध्ये काय काय लागतील कागदपत्रे, आता ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कागदपत्रे काय काय लागतील व्यवस्थित पाहून घ्या. पहिला असेल वयाचा दाखला, जे की तुम्ही पन्नास वयाचे आहात किंवा चाळीस वयाच्या पेक्षा जास्त आहात. दोन नंबरला आहे आधार कार्ड मित्रांनो. तीन नंबरला आहे उत्पन्नाचा दाखला. चार नंबरचा आहे मित्रांनो रहिवासी दाखला. पाच नंबरला आहे प्रतिज्ञापत्र. सहा नंबरला आहे पती व पत्नीचा एकत्रित फोटो लागू असल्यास. सात नंबरला आहे बँक तपशील तपशील बँक खाते क्रमांक व बँकेचा तपशील जो I F C code असेल तो लागेल. अपंगत्व असेल तर अपंगत्वाचा दाखला लागेल मित्रांनो.
राज्य किंवा केंद्र सरकारचे पुरस्कार प्रमाणपत्र लागू असल्यास ते लागेल. नामांकित संस्था, व्यक्ती यांचे शिफारसपत्र लागेल मित्रांनो, आणि विविध वेगवेगळे पुरावे त्याच्यासाठी लागतील. ओके, या सर्व गोष्टी मित्रांनो लागणार आहेत. तर जे कलाकार असतील त्यांनी आतापासूनच तयारीला लागू शकता, हे कागदपत्र वगैरे गोळा करू शकता. म्हणजेच जून महिन्यामध्ये तुम्ही या गोष्टीचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाइम टू टाइम मिळत राहतील. धन्यवाद मित्रांनो.